नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आणि ही खास खास आजचा व्हिडिओ आहे तो आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी. आणि खुशखबर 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 आहे लाडक्या बहिणींसाठी. तर 5 जुलैपासून सर्वांना पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, 12वा हप्ता. आणि तो बऱ्याच जणांना पडला नाही आहे असं काहींचं म्हणणं आहे आज. आणि 12वा हप्ता ज्यांना पडलेला नाही, पुणे जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून चालू झालेला आहे आणि काही आज सर्वच जिल्ह्यांमध्ये तसे तर पडायला चालू झालेले आहेत, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये पडलेलेच नव्हते. आज सकाळपासून काही जणांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि लाडक्या बहिणींनी टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ज्यांना हप्ता आलेला नाही आहे त्यांनाही लवकरच येईल. आज सकाळपासून 1500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. काळजी करण्याचं काहीही कारण नाही आहे. 5 जुलै, 6 जुलै, 7 जुलै, 8 जुलैला पैसे येणार आहेत आणि लवकरच तुम्हालाही येतील. तुम्ही जर त्यांचे म्हणजे त्यांच्या अटी नियमांमध्ये जर बसत असाल तर तुम्हालाही नक्की पैसे येतील. आणि 30% महिलांना वगळण्यात आलेलं आहे, कारण की त्या त्यांच्या या अटी नियमांमध्ये बसत नाही आहेत यासाठी. आणि काही रविवारच्या दिवशी काही तांत्रिक अडचणींमुळे किंवा बँकांना सुट्टी असल्यामुळे रविवारचे पैसे नाहीत आलेले. रविवारी काही कारणास्तव बंद केलेले आहेत त्यांनी. आणि सोमवार आणि मंगळवारी पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सोमवारी काही जणांना पडलेले आहेत आणि मंगळवारी काही जणांना पडतील. आणि आज सकाळपासून म्हणजेच मंगळवारपासून आज सकाळपासून पुणे जिल्ह्याला पैसे यायला सुरुवात झालेली आहे काही जणांना. आणि तुम्ही जर त्यांच्या नियम किंवा अटींमध्ये जर बसत असाल तर तुम्हालाही नक्कीच पैसे येतील आणि लवकरच येतील. आज संध्याकाळपर्यंत नक्कीच पैसे येतील अशी आदितीताई तटकरे यांची माहिती आहे. आणि ही लाडकी बहीण योजना तुमच्यासाठीही आहे, तुम्हीही लाभार्थी आहात. लवकरच तुम्हालाही पैसे येतील आणि काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे.